सर्वप्रथम आपण चितळेचं ढोकळ्याचं मिश्रण घेतलेलं आहे. ते अगदी झटपट ढोकळा होतो. दोन वाटी आपण मिश्रण घेऊया. माझ्या मुलांसाठी नाश्त्याला बनवते आहे. दोन वाटी मिश्रण घेतलं की त्यामध्ये थो इकडे मिश्रण घेतलं की इकडे कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवून देऊया उकळ आपल्याला बॉईल करण्यासाठी. आणि एका कुकरच्याच डब्यामध्ये मी तेल लावून घेते या. तेल लावून घेतलं तर आणि ते कुकरचं पाणी गरम होते तोपर्यंत मी हे मिश्रण फटाफट आता मिक्स करून घेते आहे. पाणी थोडं थोडं टाका, जास्त पाणी झालं की हे पूर्ण चिपकून जाते हा ढोकळा, पण छान खमंग बनतो. थोडं थोडं पाणी टाकून फटाफट मिश्रण एका साईड एकाच दिशेने फिरून घ्या. आणि आता ते फिरून झाल्यानंतर संपूर्ण त्या तेल लावलेल्या कुकरच्या डब्यामध्ये मी आता टाकून घेते आहे. टाकून घेतलं छान की त्याला थोडंसं असं त्याच्यामध्ये कुठे जर हवा वगैरे भरली असेल तर ते असं ठोकून काढून घ्यायची आणि लगेच आता ते कुकरमध्ये ठेवून देऊया. कुकरमध्ये जर हा डब्बा ठेवला की त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवावं लागते. आता झाकण झाकण ठेवून आता हे आपल्याला दहा मिनटात आपला नाश्ता रेडी होऊन जाईल. तोपर्यंत आता मी काय करते आहे, मुलांस तोपर्यंत आपल्याला तर चहा घेतल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवातच होत नाही आणि चहा घेतला तर एक वेगळीच एनर्जी येते. म्हणून इकडे बाजूला चहा ठेवते आहे, त्याच्यामध्ये सुंठ पावडर टाकते आहे. चहा शिजतो तोपर्यंत मी काय करते आता मुलांसाठी ना जेवणामध्ये भेंडीची भाजी बनवणार आहे. म्हणून भेंडीची स्वच्छ धुवून घेतली आहे, दोन तीन हिरवी मिरची आणि एक कांदा. चला आपण आता हे फटाफट मी कट करून घेते जोपर्यंत चहा शिजते. चहा शिजत आलेला आहे, चहा शिजलाच आहे जेमतेम. आणि मी आता भेंडीची भाजी कापून रेडी केली आहे. हि हिरवी मिरची आणि लांब लांब कापले आहे मोठे आणि कांदे कापून घेतले आहे. आता लगेच आपण कढाईमध्ये दोन चमच तेल टाकूया. कढाई ठेवूया, दोन चमच तेल टाकूया. त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता, हिरवी कढीपत्ता, जिरा, मोहरी हे टाकूया आणि त्यानंतर लांब कापलेले कांदे आणि हिरवी मिरची टाकून देऊया. कांदे शिजते तोपर्यंत मी चहा गाळून ते चहा पण पिऊन घेते या. म्हणजे कसं आपण च चहा थंड झाला की चांगलं नाही लागत ना, म्हणून आता आता चहा माझा पिऊन झाला आहे आणि कांदे पण छान शिजलेले आहे. त्यामध्ये हळद आणि जिरा पावडर थोडं थोडं टाकूया आणि आपण कापलेल्या ज्या हि भेंडी आहे ते भेंडी पण लगेच त्याच्यामध्ये टाकून देऊया आणि छान ते मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये बिलकुल आता मीठ टाकायचं नाही आणि याला बिलकुल पण झाकण ठेवायचं नाही. मीठ टाकलं तर एकदम ते पाणी सुटते आणि चिकट चिकट पाणी होते त्याचं, आणि झाकून ठेवलं तर ती भाजी काळवट होते, काळपटते. म्हणून त्याला झाकायचं नाही आणि मीठ आता टाकायचंही नाही. आपण ही भाजी होतो तोपर्यंत आता फटाफट पीठ मळून घेऊया. पीठ मळलं की मग आपलं तेवढंच एक काम होऊन जाते. या पीठ मळून बाजूला ठेवून देते आणि दहा मिनिटानंतर आपला हा बघा किती छान स्पंजी डोसा तयार झाला आहे. चेक केला आहे, तयार झालेला आहे. आता याला बाजूला काढून ठेवून देते थंड होण्यासाठी. तोपर्यंत त्याच्यावर फोडणीसाठी आता मी एक छोटीशी कढाई घेते, त्यामध्ये एक चम्मच तेल टाकते या.
तेल टाकलं का जिरा मोहरी टाकते. त्याच्यामध्ये थोडंसं जिरा मोहरी तडकला की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची टाकते कापून. ती तो तडका रेडी झाला. आणि इकडे आपण कुकरचा जो डब्बा आता थंड झाला आहे त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया ढोकळ्याला. आणि तो प्लेटमध्ये काढला की त्याच्यावर आपण आता लगेच ही गरमागरम फोडणी त्याच्यावर टाकून देऊ. म्हणजे आपला हा आता एकदम खाण्यासाठी रेडी झाला आहे ढोकळा मुलांच्या नाश्त्यासाठी टिफिनमध्ये. आणि आपला आता हे ढोकळा आता थंड हे मिश्रण टाकलं की बाजूला ठेवून देऊया. आणि आपली आता आपण भाजीकडे वळूया. भाजी आपली कुठपर्यंत आली आहे ते एकदा चेक करून घेऊया. भेंडीच्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, बस तेलमध्ये पटापट फ्राय होते. लास्टमध्ये आपण आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलं की गॅस बंद करायचं, त्याच्यामध्ये सांबार टाकून द्यायचं आणि ही भाजी पण तयार झाली आपली. पीठ पण मळलेलंच आहे आपण. चला तर आता फटाफट दोन तीन पोळ्या टाकून घेऊया मुलांसाठी. पहिली पोळी मी गाईसाठी बनवते, छोटी पोळी बनवते, पण जरूर बनवते मी गाईसाठी पहिली पोळी. आणि आता ही भाजी रेडी झाली आहे, आपण याला बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. आता पहिली पोळी मी गाईसाठी बनवते आणि त्यानंतर मुलांसाठी बनवते दोन तीन पोळ्या. बिना तेलच्या बनवते. तेलच्या पोळ्या जर बनवल्या तर मुलं म्हणतात की टिफिनमध्ये पोळ्यांचा वास येतो म्हणून. आणि आता आपण पोळ्या झालेल्या आहे, आता हे ढोकळ्याला कट करून घेतलं आहे आणि आपण आता टिफिन पॅक करूया फटाफट. त्याच्यासाठी मी इमलीची चटणी घेतलेली आहे. ही चिंचेची चटणी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघा. ढोकळ्यासोबत पण छान लागते. माझ्या मुलीला खूप आवडते ही चटणी, अप्रतिम आवडते, म्हणून ही तीन चार चम्मच नेते ती. त्यानंतर दोन चपाती. आता एका टिफिनमध्ये आपण भेंडीची भाजी पण काढून घेऊया. भेंडीची भाजी टाकताना त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या टाकलेल्या आहे, त्या बाजूला काढून घेऊ, नाही तर मुलांनी एखादी जर खाल्लं तर आपतच येईल रे बाबा. बाजूला काढून घेतली आहे. त्यानंतर आपण आता चटणी पॅक केली आहे, पोळी पॅक केलेली आहे आणि भाजी. आणि त्याच्यानंतर आता ढोकळा जो कट केला आहे आपण तो पण टिफिनमध्ये पॅक करून घेऊया. ती ढोकळा दोन फोड देते मीच, कारण की मोठे मोठे केलेले आहे. बघा किती स्पंजी आहे. आणि आता हे थंडगार पण झालेलं आहे. दोन फोड या टिफिनमध्ये टाकते आहे आणि हे टिफिन पॅक करते आहे. आणि त्याच्यानंतर आपला हा टिफिन आता झाला आहे मुलांसाठी रेडी. त्याच्यानंतर आता झालं, आता बस झालं. आता मुलांना बसमध्ये सोडून येते मी आता. आणि thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर मला पण सांगा. मुलांना दूध पण दिलं होतं नाश्त्यासाठी. बाय.